दोन दोन तीन पावसाचे पाणी गेले त्याच्यातून दिवाळीला, त्याच्यातून भरपूर पाणी वाहिलं, त्याप्रमाणे हे कांदे भरपूर छान झाले ते औषध मारल्यामुळं.
हां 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 बरं. हां हां
नाही तर आधी पार सोडून देण्यात आले होते.
हां हां. आज आपण कांद्याची साईज, कलर याविषयी बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता काय साईज झालेली आहे, काय कलर आहे. बघा किती सुंदर कलर आणि साईज झालेली आहे. तर आपण भेटूया शेतकऱ्यांना. नमस्कार ताई, पहिलं आपलं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार. स्वाती रवींद्र देवडे, राहणार वाकी खुर्द.
हां हां हां. तर हे कांदे आपल्या बंधूंचे.
हो
या कांद्याला आपण PlantTonicx औषध स्प्रे केलेला आहे आणि ह्या कांद्यामधून पावसाचं पाणी दोनदा पूर पुराचं पाणी थांबलेलं होतं आणि ते आपण विचारूया.
हो हो.
तर दिवाळीनंतर किती पावसाचे पाणी याच्यावरून गेले?
दोन दोन तीन पावसाचे पाणी गेले त्याच्यातून दिवाळीला, त्याच्यातून भरपूर पाणी वाहिलं, त्याप्रमाणे हे कांदे भरपूर छान झाले ते औषध मारल्यामुळं.
हां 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 बरं. हां हां
नाही तर आधी पार सोडून देण्यात आले होते.
हां हां. तर जे काही पावसाचं पाणी वाहिलं तर जसं दोनदा वाहिलं, दोनदा पुराचं पावकाळी पावसाचं पाणी वाहिलं तर ते एक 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 वेळेस जे वाहिलं ते किती किती दिवस होतात?
हो, दोनदा वाहिलं.
एक एक दिवस, दोन दोन दिवस?
तीन तीन चार चार दिवस पाणी तुंबेल होतं, पार कांदे गेले यातच जमा होते, पण हे औषध मारल्यामुळं मग थोडा रिझल्ट आला.
हां हां. हां, म्हणजे दोनदा अवकाळी पावसाचं पाणी आणि तेही चार चार दिवस, कारण तुमच्या खालच्या बाजूला फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्टमध्ये पा पा बंधारा आहे पाण्याचा.
दोनदा अवकाळी पाऊस झाला, चार चार दिवस. फॉरेस्ट बंधाऱ्यात त्याच्याने.
त्या बंधाऱ्यामुळे आपल्याला हे पाणी जास्त तुंबून राहिलं आणि आजूबाजूला पण आपण बघू शकतो की हे वावर जरा डावीमध्ये आहे आणि बाजूची जी एरिया आहे हा उंच भाग आहे आणि ते अशा कंडिशनमध्येही आता आपण कांद्याची साईज बघू शकतो की किती सुंदर आणि छान कांदे झालेले.
हो हो, डावी ते. हो
हातातले बघू शकता, खालचे गंज बी बघू शकता आणि पुढेही बघू शकता. खूपच छान साईज आणि खूप छान क्वालिटी झालेली आहे.
हो.
तर तुम्ही म्हणत होता की इतर दुसऱ्या प्लॉटमध्ये तुम्ही हे औषध नवीन असल्यामुळे दुसऱ्या प्लॉटला वापरलं नव्हतं, तर त्या दुसऱ्या एकरात किती ॲव्हरेज निघालं?
वापरलं नव्हता मी. ते एकरामध्ये पंधराच क्विंटल आवरेज निघालं आणि याच्यामध्ये चांगलं आवरेज निघालं.
हां हां हां. तर याच्यामध्ये आता ही नेटकीच काढणी सुरुवात आहे.
हो, काढणी सुरुवात आहे.
तर कमीत कमी ह्या कांद्यामध्ये दोनशे प्लस का ॲव्हरेज निघाला पाहिजे एकरात, काय वाटतं तुम्हाला?
हो हो,
हां चालेल, दोनशे प्लस ॲव्हरेज निघाल का शंकर भाऊ?
निघल निघल.
हां, दीडशे दोनशे निघाल. चालेल चालेल, धन्यवाद सर्वांचे.
हो.
हो. दिवाळीच्या पावसात पुराने बुडलेला कांदा एकदा नाही दोन दोन पूर ह्या कांद्यावरून वाहिलेले. शेजारी बंधारा आहे, वनीकरण आहे आणि त्या वनीकरणामध्ये जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यात जे पाणी तुंबतंय त्या तुंबलेल्या पाण्यामध्ये दोन दोन तीन तीन दिवस हे कांदे होते. आता हे तुम्हाला असं सांगून कसं श समजेल, एकदा तुम्ही प्रत्यक्ष शेतातच बघायला पाहिजे.
की तिथे आजूबाजूला नैसर्गिक परिस्थिती कशी आहे, की खरंच पावसाळ्याचं पाणी तुंबतं का, आणि तशा प्रकारे तुंबलेल्या अवस्थेतही कांदा एवढा व्यवस्थित तग धरून आणि उत्पन्नाची उच्चांकी गाठणारा हा प्लॉट आहे. फक्त वेळेवर जी फवारणी PlantTonicxची ती जी आम्ही सांगतोय त्या पद्धतीनं जो करतोय तो हे सर्व अनुभवतोय आणि उच्चांकी उत्पन्न गाठतोय.